नमस्कार, कशा आहात? आम्ही आज अ, जिंजाळ सर यांच्या नातेवाईकांचं घरचं लग्न आहे, तर त्यासाठी आम्ही भेट दिलेली आहे. तर हे पासर आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी हो आणि त्यांना भेटण्यासाठी आम्ही आता आलेलो आहोत. ही आमची टीम आहे. जिंजाळ सर यांच्या अ, घरचा हा कार्यक्रम आहे. आलोच. आणि हे आमचे जुने केंद्रप्रमुख पष्टे सर, ते आज खास या ठिकाणी माझी आणि त्यांची भेट झालेली आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार आहेत, प्राप्त आहेत, तर अ, खूप आनंद वाटला. आणि हे हे आहेत अ, जिंजाळ सर आणि अ, मित्र कंपनी. एक मिनटं. आज ते खूप खूप गोड दिसत आहेत.
आज आज आमच्या पुतणीच्या हळदीला.
ओके, धन्यवाद. हा माही फॉर्म आहे. तर जिंजाळ सर यांच्या पुतणीचं लग्न आहे. तर बघू शकता, आता आम्ही पुढे असा फेरफटका या याला मारणार आहोत. आणि इथे डोंगरे सर एकदम मध्येच आलेले आहेत, तर खूप छान वाटतंय. ते बघा, यांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे. आणि इथे इथे विस्तार अधिकारी आहेत अ, अ, हे. अ, जाधव सर, तुम्हाला कसं वाटतं इथे जिंजाळ सरांच्या फार्म हाऊसला लग्न समारंभासाठी आले हळदीला, कसं वाटतंय तुम्हाला सर?
छान वाटतंय, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि आमचे पाच्छापूर केंद्रातले सर्व शिक्षक मंडळी इथे उपस्थित आहेत.
अरे वा. हम्म. <laughs> बरं, ओके.
हा जरा लवकर आल्यासारखं वाटतं, कारण हळदीचा कार्यक्रम रात्री असतो.
हॅलो हॅलो. हे हे आता सध्या हळदीला तात्पुरतं ड्रिंक आहे.
ताकाची का काय दुधाची ताण ताकावर.
अच्छा. आणि या या ठिकाणी जेवणाची व्यवस्था अशी आहे, तर या फार्मला जरूर भेट द्या. इकडे जेवण बनवले जाते हळदीसाठी, विविध कार्यक्रमासाठी. अशा पद्धतीने इथं बैठक व्यवस्था आहे.
चला, आणि अशाच पद्धतीने हे आमचे एक मित्र कंपनी जी आहे ते पहिल्यापासून यांची साथ आहे, ते बघा बघू शकता. आता या लग्नासाठी आम्ही आता हळदीसाठी या ठिकाणी आलो आहोत. हे पाटील सर मुख्याध्यापक. संध्याकाळी फुल भरलेला असेल. हां, आणि हे जिंजाळ सरांच्या अ, पुतणीसाठी डेकोरेशन केलेलं आहे. आणि या ठिकाणी आता आमच्या अ, जोडीला आलेले आहेत आमच्या ग्रुपचे मेंबर.
हो, त्या मॅडमला बसवा ना, या मॅडमला बसवा ना. साले मॅडम तुम्ही इथे या.
ओके.
स्वागत आहे. शुभ कार्यामध्ये आशीर्वाद द्यायला आलाय, खूप खूप धन्यवाद.
या ना, इथे या.
पुढे घ्या थोड्या. खालीच आहे. नितीन सर खाली आहे ना. खाली खालूनच मस्त आहे.
तुम्ही घ्या खाली.
बस बस. ते मगाशी लय वाकडं तिकडे व्हावं लागत होतं ना.
कॅमेरामन कसा पाहिजे?
यो खडायला कसं.
कशाला?